नमस्कार, मी भरत कामत. अम, माझं खरं तर <clears throat> बी एम एमसाठी हा माझा पहिलाच अनुभव आहे आणि मी पहिल्याच वर्षी इथे आलो आहे. अ, इतके वर्ष खूप बी एम एमबद्दल ऐकलं होतं, अ, खूप छान ऑर्गनाईज करतात वगैरे आणि ते आज अनुभवायला मिळालं. प्रोग्राम तर खूपच अप्रतिम झाला आमचा आणि लोकांनी खूपच ॲप्रिशिएट केलं, म्हणजे प्रत्येक गाण्याला स्टँडिंग ओवेशन मिळत होतं. आणि ऑर्गनायझेशनच्या बाबतीत बोलायचं झालं तर खूप व्हेरी वेल ऑर्गनाइज्ड की अ, कुठेही आम्हाला कसलाही त्रास झाला नाही. म्हणजे इवन एअरपोर्टवरनं पिकअप करण्यापासून ते जे काही शेड्यूल व्यवस्थित आखून दिलं होतं त्याप्रमाणे सगळ्या गोष्टी होत होत्या. आणि it's very creditable to B M M की आत्ता हे जे काही ऑर्गनाईज सगळ्यांनी मिळून केलं, त्यामध्ये मनीषा दांडेकर आहेत किंवा अध्यक्ष सूर्यवंशी, या सगळ्यांचाच मोठा वाटा आहे. आणि it's a way teamwork, म्हणजे एकट्याचं काम नाही. आणि it's very difficult की इतक्या मोठ्या स्केलवर हे ऑर्गनाईज करणं, it's very big job आणि त्यांनी खूप चांगलं काम केलेलं आहे. तर इन फ्युचर प्रत्येक बी एम एमला येण्याची इच्छा आहे. अ, अशी आशा करतो की पुढच्याही बी एम एमला मी असेन. धन्यवाद.